नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. मंदिर समितीचे कार्यालयीन कामकाज पारदर्शकतेने परिपूर्ण. आ. रविंद्र फाटक. 24 येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे अनेक स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. मंदिर समितीचे इतर धार्मिक कार्यक्रमासोबत कार्यालयीन कामकाजाचे स्वरूपही ही सर्वोत्तम आहे. मंदिराशी निगडीत असलेल्या भाविकांच्या समितीच्या कार्यालयातून महेश इंगळे यांच्या सहकार्यातून नेहमीच उत्कृष्ट प्रतिसाद असतो. त्यामुळे मंदिर समितीचे कार्यालयीन कामकाज पारदर्शकतेने परिपूर्ण असल्याचे मनोगत शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषदाचे आमदार रविंद्र फाटक यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास सपत्नीक भेट देऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतल्यानंतर बोलत होते. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन व नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचा श्री स्वामी समर्थाचा कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, हसापूरचे रहिवासी मेजर शिवपुत्र घटकांबळे, श्रीशैल गवंडी, विपुल जाधव, श्रीकांत मलवे इत्यादी उपस्थित होते. फोटो ओळ आमदार रविंद्र फाटक यांच्या वटवृक्ष मंदिरात सत्कार करताना महेश इंगळे व अन्य दिसत आहेत.